Hi hello, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आता. आता बनवायचं आहे चहा. मिस्टर करतायत आज आंघोळ लवकर, नाही तर कधी कधी करत नाहीत, कधी कधी दहा अकरा बारा एक किती वाजत आहे तेव्हा काय पटकन करले आता चहा.
अरे तू खा ना तुझं.
हा हाय बाबा, हा हाय.
हा आम्हाला पण कळायला ती.
पप्पा कळत नाही ना तुम्हाला, मी सांगते ना तुम्हाला पप्पा.
मला नको बाबा,
हम्म पप्पाकडेच हात वळतय व्हय. हम्म धर.
मला नको.
तर आता चहा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता करायची आहे मॅगी. पण त्याच्या आधी मॅगी ऑर्डर केलेली आहे, ये लागली फ्लिपकार्ट वरून, माणूस घेऊन येईल आता. आणि ती येईपर्यंत मी करणार आहे आमच्या सासूबाईंचे ब्लाऊज व्यवस्थित, म्हणजे त्यांना जे गळे आहेत ना ते उतरायला लागलेले, मी शिवलेले आहेत, गळा उतरायला लागलाय तर ते नीट करायचे आणि साईडनं पण थोडं थोडंसं काय ते स्टिच करायचे, लूज झाले जरासं त्याच्यामुळे. तर हे आहे ते दोन ब्लाऊज, एक ग्रीन कलरचा आहे आणि एक रेड कलरचा आहे. पहिल्यांदा हे वाला करते. तर आता ना पार्सल आलाय, पटकन आता मी मॅगी बनवते कारण मिस्टरांना लई घाई झाली. चार मॅगी बनवते, प्रत्येकाला एक एक, कारण आमच्या घरात मॅगी सगळ्यालाच आवडते. आई आबा त्या दोघांना पण मॅगी आवडते. आधी आम्ही दोघं होतो आणि आम्हाला तर काय आवडतच होती. कशाला घेऊन आली तू? आणि तू काय खायलीस? काय आहे तोंडात? शेंगदाणे आमच्या माहीला तर लय आवडते. आ ब्लाऊज एक नीट करून झाले, एक राहिले करायचं. तेल पण संपलं होतं, तेल पण मागवलं. स्वीट कॉर्न पण स्वस्त आहेत, नऊ रुपयाला एक, आणि बाहेर दहा रुपयाला एक भेटतंय मार्केटमध्ये बरं. आणि ऑनलाईन घेतल्यास नऊ रुपयाला एक भेटतंय त्याच्यामुळे. आणि दोनच भेटतात पण असं आहे प्रॉब्लेम. चार पाच हवे असतील ना तर चार पाच नाहीत भेटत, फक्त दोनच घ्यायला लागतात ऑनलाईन घ्यायचं झालं फ्लिपकार्टवरून. बाकी कोथिंबीर पण नऊ रुपयाला, कोथिंबीर घेतली नऊ रुपयाला, स्वीटकॉर्न घेतले किती आठ रुपयाचे दोन. आणखीन काय घेतले, मिरची घेतली नऊ रुपयाची, अद्रक घेतली नऊ रुपयाची, आणखीन काय घेतलं, वांगे घेतलेत नऊ रुपयाचे, जी भरताचे वांगे असतात ना ती. बरेच पण खूप दिवस झाले घेऊन घेऊनच ते करून, त्याच्यामुळे मला ते पण करावं. आणि ताक एक घेतलं. आणि रात्रीचा चिवडा खाऊन बघितला, एवढा छान झालाय ना खूप. त्याच्यात काही सामान नाहीये त्याच्यामुळे तरी सुद्धा खूप छान झालाय चिवडा.
कधी कधी असं पण होतंय जे आपण सिंपल एकदम साध्या सिंपल गोष्टी करतो ना ते आपण एकदम छान होतात. मला तर आवडलं, बाकीच्यांना बाकीच्यांना पण आवडलंय. आईचं काय माहित नाही, त्यांनी काय सांगितलं नाही मला. टाकली आता शिजायला मॅगी. कुठे गेली पकड? दोन मिनिटात म्हणतात मॅगी होती, पण दोन मिनिटात मॅगी काय होत नाही, निदान याला पाच दहा मिनिटं तरी लागतातच पूर्ण. झाकते म्हणजे जरा लवकर होईल. कमी करते गॅस. काय आणते की बाबा मोड, काय आणते हो तू? एक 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 मॅगी आणून दिली माझ्या हातावर. हे बघा, हे लिंब दहा रुपयाचे, नऊ रुपयाचे चार. मी लिंब आता स्वस्त झाले तर.
आता वाजलेला आहे मकाचं कणीस आणि आमचा उंदीर बघा कसा खाताय, आणि ती एक मोठा उंदीर.
तर आम्ही ना आता घेतलेला आहे जेवायला. साडेपाच वाजलेत सायंकाळचे. इथे केलेली आहे कढी, येत आहेत चपात्या आणि कुकरमध्ये आहे पांढरा भात. <coughs> बोलो पिलू पप्पाला, या म्हणा पप्पा, चला म्हणा जेवायला, जेवायला चला पप्पा, पप्पा या, पप्पा या. तिथं जाऊन या या करायली. मौड्या ए पुरी, तो चालले बघ, आबा चालले, आबा मोठ्या चालले बघ दोघ जण. तुला जायचं? काढती तोंडातली बांगडी बाबा, शे घालून मी तोंडात
आता चमकी
नसते. हा, उठा. तुला जायचं?
नाही, बाय बाय करा. मी चालले. हं? यायचं का तुला? तुला यायचं का? Bye bye.
चालली तू? तू चालली? बरं ठीक आहे, जा गं मग, जा जा.
गोळी खाऊन टाकी इथंच.
आता सगळं बांधून टाकले आता.
मध्ये.
हं.
पप्पा बाय, पप्पा बाय, बाय पप्पा बाय.
बर.
तिकडं तिकडं तोंड करा, तिकडं तोंड करा. Bye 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 bye.
आणि मी थोडं थांबतो का एक पाच दहा मिनिटं?
हा, काय झालं आता?
पाच दहा मिनिटांनी.
तुला जायचं? हं? तुला जायचं बुड? बुड जायचं मोड तुला? हं? शंभरा ना तिथं ठेवली मिशनवर. हाताला माझ्या पण धरान चला.
या आता.
चालली पिलू तू? बरोबर नाही बाय. ती वाकडून कसं आहे ती बाय करणं? आबा धरा हाताला, चला.
पिशवी आता.
काय करावं आता?
कुणाला बाय
घ्या घ्या.
घेते की दरवाजा मोड इकडे. आई त्याला धरू नको ग, धसुड्या घुसतात बाबा हाताला. इकडे चल बाबा.
असे जे-
ये. चालले बघ बघ, चालले की नाही. तुला जायचं? हम्म? तुला जायचं? किसी दे ना मला एक. मला एक किसी दे की.
नाही नाही.
किसी घ्या.
ठीक आहे, दे मला. हम्म, हम्म. Bye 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 bye. बसा हं. रडत जाऊ नको हं.
हे तिला काय तिकडं चल म्हणा तो पण तू पण चल.
बाहेर या तुम्ही.
येते की मग, चला की.
चला, या, माहिती आपण नको का?
उतरल्या बा पायऱ्या,
हम्म.
उतरले म्हणलं पायऱ्या. ये पिल्लू इकडं, चल चल
जा.
चल ग, ये ग, चल.
जा मग.
वापस येतात, वापस येतात, आपण नंतर जाऊ,
जा. यायले मी पुन्हा ह्या इथून यायले, ह्या इथून यायले, पुन्हा जाऊ, पुन्हा जाऊ आपण हं?
नंतर जाऊ आपण, नंतर जाऊ रे बाळा.
हं. मला उतराय वाजवू लागते.
बाय कर ना बाबा मोठ्या आईला, बाय कर, बाय कर, बाय बाय कर बाय
बाय कर बाय बाय बाय.
बाय. नको नको नको.
नाही येते मी लगेच यायले येते.
गेलं गेलं गेलं. हाताला धर माझ्या, माझ्या हाताला धर, माझ्या हाताला धर. हम्म.
मोबाईल.
काय की माहित नाही, घेतलाय वाटतं. अरे कुठं ओढायली तू माही? बाय कर इथून, बाय कर इथून, बाय बाय. नको, नो, बाय बाय बाय. हा गेल्या गेल्या बाबा मोठ्या आई. ये चल तू आता मध्ये मध्ये ये, चल चल वर ये, वर चढा. हम्म मध्ये चला. तर सासूबाई आता गेल्यात, सासूबाई आणि सासरे दोघं पण गेलेले आहेत. मिस्टर गेले त्यांना बसवायला. आमचं मावडर लागलं होतं महाग. आणि पिल्लू जायचं होतं तुला, उंचर माझं पायऱ्या उतरायला लागलं होतं. पिल्लू गेल्या, भूर गेल्या. हा कुठे गेल्या पिल्लू? भूर गेल्या. कर बरं, कसं करते तू? भूर गेल्या, हा भूर गेल्या. आता आम्ही दोघीच घरी. माहीला झोपायचंय म्हणून ती मला ओढायला लागली, चल म्हणून तिकडे मला झोपायचंय ग मम्मा. आणि असं आता कसं दोन तीन दिवस करमणारच नाही, कारण की सवय लागलेली असते माणसाची. येणार आहे तसं ती दहा पंधरा दिवसांनी वापस, पण तरी पण तेवढे दिवस घरात जेव्हा थांब रे बाळा, आता एवढे दिवस झालं, दोन महिने झाला, आता त्यांची सवय लागलेली आहे. मग एकदमच गेल्या की मग वाटतंय की घरात हो बाबा, म्हणजे जेव्हा होते तेव्हा असं वाटायचं की हो बाबा घरात मोठा माणूस आहे कोणीतरी, किंवा मिस्टर एखाद्या वेळेस गेलेले असतील ना दोन तीन दिवस तर की तेव्हा वाटायचं की हो बाबा आहे आपल्यासोबत कोणी ना कोणीतरी. असे काय होते म्हणजे एक दोन दिवस म्हणजे फक्त सवय लागेपर्यंतचाच प्रॉब्लेम आहे. एकदा नंतर सवय लागली का वापस आपलं रुटीन जे आहे ते चालू होतंय. नंतर आम-, आमच्या दोघीला पण सवय लागतेच की दो-, घरात दोघीच राहायचं. कधी कधी म्हणजे इतर वेळ असते त्यांनी पण सवय लागल्यास एक वेगळाच विषय असते. भांडे वगैरे घासून ठेवलेत, आता सगळं क्लीन केलंय. अकरा वाजले संध्याकाळचे आणि मिस्टर आलेले आहेत आता जवळ, त्यांना बसवलं गाडीमध्ये. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.